नमस्कार, परफेक्ट रीडिंगमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मी सुधाकर कवडे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं सध्या लोकांच्या मध्ये ज्या चर्चा होत आहेत किंवा नेमकं नगरपालिकेच्या वातावरणामध्ये काय चालू आहे याचा सर्वतोपरी अहवाल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता नगरपालिकेच्या निवडणुकीनं चांगला रंग धरला आहे. पंढरपूर शहरामध्ये दोन पॅनलमध्ये ही निवडणूक होते आणि त्यामध्ये आता रात्री आणि दिवसांच्या सभांना सुरुवात झालेली आहे. या सभांच्या माध्यमातून एकमेकावरती प्रचंड आरोप आणि प्रत्यारोपाची राळ पंढरपुरात उडताना दिसत आहे. यावेळी संत तुकाराम महाराजांचा एक अभंग मला प्रकर्षानं आठवतो. अभंग असा आहे: घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शस्त्राधारे, बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे, कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जात पात धर्म काढूच नये, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला, शब्दामध्ये झळकती ज्ञानकर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द, शब्दामुळे दंगल शब्दामुळेच मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावे, जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाचा विचार या निवडणुकीच्या निमित्तानं प्रकर्षानं पंढरपूर शहर आणि तालुक्यातील नागरिकांना आणि जनतेला पाहायला मिळत आहे. वास्तविक नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये गेली 40 वर्षाहून अधिक काळ सत्तेत असणाऱ्या नगरपालिकेतील पॅनलचे प्रमुख प्रशांतराव परिचारक आणि त्यांच्या सहकार्यांनी गेल्या 40 वर्षात केलेला विकास जनतेसमोर ठेवून पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून या पुढच्या कालावधीमध्ये आमच्या विकासाचं व्हिजन काय असणार आहे हे लोकांना सांगणं मतदारांना अपेक्षित आहे. तर विरोधक पॅनलचे प्रमुख भगीरथ भालके यांनी देखील माझ्या वडिलांच्या कालावधीमध्ये 12 वर्षाच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये पंढरपूर शहरासाठी दिलेल्या विकासाचं योगदान आणि भविष्यात केलं जाणारं काम या विषयावरती चर्चा करणं गरजेचं आहे. पण गेल्या 3-4 दिवसापासून आपण पंढरपुरातल्या राजकीय सभांचा जर आढावा घेतला तर यामध्ये विकास कामं, केलेली कामं आणि करावयाचं व्हिजन यापेक्षा वैयक्तिक पातळीवरती जाऊन एकमेकांना खालच्या स्तरावरती बोलण्यामध्ये आणि या निवडणुकीची पातळी घसरवण्यामध्ये दोन्हीही बाजूंच्या वतीनं प्रयत्न केला जात असल्याचं आपल्याला प्रकर्षानं जाणवतंय आणि याची काही उदाहरणं मी आपल्यासमोर या निमित्तानं मांडणार आहे. संतपेठ या ठिकाणी प्रचार रॅलीच्या सांगता समारंभामध्ये भगीरथ भालके यांनी आपल्या भाषणामध्ये प्रशांत परिचारक यांचा उल्लेख प्रिन्स चार्ल्स असा केला. ते इंग्लंडमधले युवराज आहेत आणि त्यांना ऊन वारा सहन होत नाही, ते गॉगल वापरत नाहीत, असा त्यांचा बोलण्याचा एकंदरीत रोख होता. या टीकेवरती गप्प बसतील, उत्तर देणार नाहीत ते परिचारक कसले? त्यांनी देखील होय मी प्रिन्स चार्ल्स आहे, मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलोय आणि अनेक वर्षापासून माझ्या कुटुंबामध्ये 4 चाक्या गाड्या मी वापरतोय असं म्हणून परिचारक यांना तू विकासाच्या परिचारक यांनी भालके यांना तू विकासाच्या कामामध्ये काय योगदान दिलं, तुला वेळ मिळत नाही, तू 3 पत्त्यामध्ये रमतो असा आरोप केला. खरं तर हे आरोप ऐकण्यामध्ये जनतेला कुठलंच स्वारस्य नाही. कोण कोणासारखा दिसतो किंवा कोण काय खेळतो आणि आपला वेळ कसा घालवतो यामध्ये जनतेला कुठल्याही प्रकारचं स्वारस्य असल्याचं आपल्याला जाणवत नाही. म्हणून केवळ करमणूक म्हणून या बोलण्याकडं लोक पाहतायत. विकासाचा मुद्दा मांडत असताना 25 वर्षापूर्वीपासूनच्या पंढरपूरमध्ये खूप मोठा बदल झालाय असा दावा परिचारकांच्याकडून केला जातोय. पंढरपूरच्या उपनगरामध्ये आणि पंढरपूर शहराला जोडणारे रस्ते हायवे झालेले आहेत, चकाचक रस्ते झालेले आहेत असा त्यांचा दावा आहे. मात्र ही निवडणूक नगरपालिकेची आहे का लोकसभा विधानसभेची आहे हे मतदारांना समजत नाही. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेमध्ये झालेला विकास लोकांना ऐकणं अपेक्षित आहे. 25 वर्षापूर्वी पंढरपूरचं जिजामाता उद्यान असेल, पद्मावती तलाव असेल, हा परिसर सुशोभित होता. ग्रामीण भागातून अनेक विद्यार्थ्यांच्या सहली देखील या भागांमध्ये खेळण्या दवडण्यासाठी येत होती. बालोद्याने इथली सजलेली होती, ती आज उदास आणि उघडी बोडकी दिसत आहेत. पंढरपूरच्या नगरपालिकेच्या वाचनालयाला खूप मोठा इतिहास होता. हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये पंढरपूर शहरातील आणि तालुक्यातील अनेक जुनी जाणती ज्येष्ठ नागरिक लोक वर्तमानपत्र वाचण्यासाठी त्या ठिकाणी येत होते. ते वाचनालय आता तिथून गायब झालेलं आहे. पंढरपूरच्या बाजार तळाला तर सातत्यानं जागा बदलावी लागत आहे, एक असं कुठलंच ठिकाण नाही.
पंढरपूरचा स्विमिंग टँक इतिहासामध्ये जमा झालाय. पंढरपुरातली खेळाची मैदानं आता उघडी बोडकी राहून डुकरांची आणि गाढवांच्या मोकार जनावरांचं वास्तव्य स्थानं बनलेली आहेत. तर पंढरपूरच्या एकेकाळी नगरपालिकेच्या शाळांमधून वैभवाचे अनेक विद्यार्थी तयार होत होते. त्या नगरपालिकेच्या शाळा आज उघड्या आणि बोडक्या बसतायत. 4-2 विद्यार्थी आणि तिथली शिक्षक याशिवाय नगरपालिकेच्या शाळामध्ये काहीही दिसत नाही. हा पंढरपूरच्या 25 वर्षातला बदलता इतिहास आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडला जातोय. त्यामुळं नगरपालिकेनं पंढरपुरात दिले गेलेल्या सोयी सुविधांचा विचार होणं या परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका मांडली आहे. रस्त्याची कामं सुरू असल्याने पंढरपुरात धूळ होते असा दावा देखील एका युवक नेत्यानं आपल्या भाषणामध्ये केल्याचं आम्हाला ऐकायला मिळालं. आता हा जावई शोध कुठला? पंढरपूरच्या शहरामध्ये रस्त्यांची कामं वाखरीच्या पासून ते सरगम चौकापर्यंत चालू आहेत आणि धूळ मात्र पंढरपूर शहरातल्या प्रत्येक रस्त्यावरती दिसून येते. इथली धूळ, रस्त्यांची धूळ संतपेठेमध्ये, जुन्या पेठेमध्ये किंवा कराड नाक्याच्या भागामध्ये कशी जाऊ शकते हा संशोधनाचा इतिहास विषय आहे. धूळमुक्त शहर करणार असल्याचा दावा इथल्या एका ज्येष्ठ नागरिकानं पंढरपूरच्या एका संतपेठेतल्या सभेमध्ये केला. गेली 7.5 वर्षे त्यांच्या पत्नींनी नगरपालिकेचं नगराध्यक्षपद भूषवलेलं होतं आणि काही राजकीय मतभेदामुळं त्यांनी परिचारकांशी फारकत घेतल्यानंतर हे विधान केलेलं आहे की मला धूळमुक्त शहर करायचं आहे. हे ऐकून हास्यास्पद वाटणारं हे विधान ऐकून पंढरपूरकरांनी सांगितले की मग तुम्ही 7.5 वर्षे केलं काय? एकंदरीत पंढरपूरच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी बोलण्यापेक्षा काम करतो असा दावा पापरकरांनी केला आहे. पण त्यांच्या सुविद्य पत्नी श्यामलताई शिरसट या प्रचारामध्ये फक्त भेटीगाठी व्यतिरिक्त कुठलाही विचार स्वतंत्रपणाने मांडू शकत नाहीत. 1 लाख लोकवस्तीच्या नगरपालिकेचं प्रतिनिधित्व करत असताना इथल्या अनेक योजनांची, निधींची मागणी शासन पातळीवरती करत असताना त्यांच्याकडे चांगलं बोलण्याची कला असणं गरजेचं आहे. पण ते त्याऐवजी मी लोकांच्या मध्ये मिसळून काम करतो असा दावा करताय. एकंदरीत काय, भालके यांच्याकडून होणारी काही आक्षेपार्ह उदाहरणं किंवा परिचारक यांच्याकडून खालच्या पातळीवरती जाऊन केली जाणारी टीका, पंढरपुरातील गुंडागर्दीवरती बोलत असताना विरोधकांनी एखाद्या माणसाचं नाव घेतलं तर सत्ताधारी हा माणूस यापूर्वी तुमच्याकडे होता, त्यावेळी तो पवित्र होता आणि माझ्याकडे आल्यानंतरच तो अपवित्र किंवा गुंड कसा झाला अशा प्रकारचा दावा करतोय. एकंदरीत पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकांना शहरातील मूलभूत सुविधा, त्यामध्ये महिलांच्या स्वच्छतेचा विषय असेल, पंढरपूर शहरातील रस्ते रस्त्यावरती साचणारे कचऱ्याचे ढिगारे असतील, पंढरपूरच्या रस्त्याच्या ठिकठिकाणी पडलेले खड्डे असतील, त्या ठिकाणी धुळीतून जाताना होणारा नागरिकांना त्रास असेल, इथलं नगरपालिकेचं बंद पडलेलं रुग्णालय असेल, इथल्या नगरपालिकेच्या बंद पडलेल्या शाळा असतील किंवा या ठिकाणी नगरपालिकेच्या इमारतीमधून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा असतील, या विषयावरती दोन्ही नेत्यांच्याकडून ज्या पद्धतीनं प्रश्न मांडले जायला पाहिजे होते तशा पद्धतीनं प्रश्न मांडले जात आहेत का, असा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं इथल्या मतदारांना पडलेला दिसतोय, इथल्या जनतेला पडलेला दिसतोय. एकंदरीत पंढरपुरात निवडणुकीच्या निमित्तानं होणाऱ्या दोन्ही पार्टींच्या सभा आणि अपक्षांची मधून या मार्गातून आपल्याला मार्ग मिळतोय का यासाठी काढलेली धडपड बघितली तर त्या भाषणामधून प्रबोधन आणि सुविधा यापेक्षा लोकांचं मनोरंजनच अधिकपणानं होत असताना दिसतंय. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की बोलावे खरे बोलावे बरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. एकमेकांची मनं दुखावून या निवडणुकामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी काढण्यापेक्षा या शहराचा विकास लोकांच्या समोर ठेवावा. कारण मारलेला वन मुजतो परंतु बोललेला वन मुजत नाही असं म्हटलं जातं. म्हणून एकमेकांना बोलून दुखावण्यापेक्षा मैत्रीपूर्ण लढतीनं या पंढरपूरचा विकास केला जावा, कारण तशी पंढरपूरची परंपरा आहे. यापूर्वी 50-40 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकामध्ये आज एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करणारे नेते निवडणुका संपल्यानंतर पंढरपूरच्या विकासासाठी एकत्र बसून पंढरपूरचा विकास आराखडा तयार करताना इथल्या जुन्या जाणत्या माणसांनी बघितलेले आहेत. आणि या पुढच्या कालावधीमध्ये देखील तशाच पद्धतीनं पंढरपूरच्या विकासासाठी सर्व नेते मंडळींनी प्रयत्न करावा अशी भाबडी अपेक्षा इथल्या नागरिकातून व्यक्त होताना दिसते. आज परफेक्ट रीडिंग मध्ये इतकंच. धन्यवाद.